सरत्या कारकिर्दीला निरोप देत मानकापूर ग्रामपंचायतीकडून काही मोजक्याच वॉर्डात विकास कामाचा शुभारंभ चालू. पाच वर्षात विकास शून्य असलेल्या ग्रामपंचायतीकडून कारकिर्दीतील शेवटच्या काही उरलेल्या महिन्यात कॉन्क्रीट रस्त्याचा शुभारंभ करून आम्ही विकास कामाचे आहोत हीच धडपड दाखवून देण्यात येत आहे. ते सुद्धा हिरकणी न्यूजच्या बातमीची दखल घेऊन रस्त्याचे काँक्रिटीकरण करून घेतलं आहे. मात्र अद्याप बराच विकास बाकी असून गावातील खोडा चौक ते तलाठी ऑफिसपर्यंतचा रस्ता संपूर्ण रस्ता खड्डेमय झाला असून खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच जनतेला कळेनासे झालं आहे. प्रत्येक रविवारी बाजारला येणाऱ्या व्यापाऱ्यांना चिखलातच बसून व्यापार करावा लागत आहे. याच्यासारखे आणखीन कोणते दुःख असू शकते? बाजारपेठेतच मेन रोड लगत एका ग्रामपंचायत सदस्याचे दुकान असून आणखीन एका ग्रामपंचायत सदस्याचा दूध विक्रीचा व्यवसाय आहे. मात्र ते लोकप्रतिनिधीसुद्धा या चिखल रस्त्यातूनच मार्गक्रमण करत असतात. मात्र त्यांच्यासुद्धा डोक्यात हे काय विचार नसतील काय, असे मानकापुरातील जनतेचं म्हणणं आहे. जे जे एमच्या नावाखाली गल्लीबोळातील रस्ते उकरलेले असून जनतेला धड चालता सुद्धा येईना झाला आहे. अशी वस्तुस्थिती मानकापुरातील जनतेची असून मानकापूरचा सर्वांगीण विकास कधी होणार हेच मोठे कोडे आहे. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.